आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीसह राज्यातील मुंबई, ठाणे, पुण्यासह राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकाचा राज्य निवडणूक आयोगानं आज पंधरा डिसेंबर रोजी तपशीलवार कार्यक्रम जाहीर केला आहे. या वेळापत्रकाप्रमाणे या महापालिकांकरिता पंधरा जानेवारी रोजी मतदान होणार असून सोळा जानेवारी रोजी मतमोजणी होईल. तत्पूर्वी तेवीस डिसेंबरपासून तीस डिसेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया होणार असून दोन जानेवारी रोजी उमेदवारी अर्ज माघारीची अंतिम मुदत असणार आहे. राज्यातील प्रलंबित असणाऱ्या एकोणतीस नगरपालिकांच्या निवडणुकाचा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे, सचिव सुरेश काकानी, राजेंद्र पाटील व सूर्यमूर्ती या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांनी आज सायंकाळी चार वाजता आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून जाहीर केला आहे. राज्य निवडणूक आयोगानं निश्चित केल्याप्रमाणे नामनिर्देशनपत्र स्वीकारण्याचा कालावधी तेवीस ते तीस डिसेंबर असा असणार आहे. छाननी व वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची यादी एकतीस डिसेंबर रोजी प्रसिद्ध केली जाईल, तर नामनिर्देशनपत्र मागे घेण्याचा अंतिम दिनांक दोन जानेवारी असणार आहे. निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा आणि अंतिम निवडणूक लढणाऱ्या उमेदवारांची यादी तीन जानेवारी रोजी प्रसिद्ध केली जाईल आणि आवश्यक असल्यास त्या ठिकाणी पंधरा जानेवारी रोजी मतदान होईल आणि सोळा जानेवारी रोजी मतमोजणी व निकाल जाहीर करण्यात येणार आहे. त्यामुळं परभणी शहरातील अनेक इच्छुक आता वेगानं कामाला लागल्याचं दिसून येतं. परभणी इथं गतवर्षी शहीद झालेले सोमनाथ सूर्यवंशी व लोकनेते विजय वाकोडे यांना आज परभणीत अभिवादन करण्यात आलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून व संविधानाच्या प्रतिकृती शिल्पाला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन करण्यात आलं. तर शहीद सोमनाथ सूर्यवंशी व लोकनेते विजय वाकोडे यांना अभिवादन करून यावेळी श्रद्धांजली वाहण्यात आली. परभणी जिल्ह्यातील महसूल विभागातील क्षेत्रीय स्तरावरील महत्त्वाचे असलेले ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी आणि मंडळाधिकारी आजपासून संपावर गेले आहेत. नागरिकांना तातडीनं ऑनलाईन सुविधा मिळण्यासाठी लॅपटॉप आणि इतर संबंधित साधनसामुग्री तातडीनं पुरवठा करावा या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य तलाठी संघानं डिजिटल स्वाक्षरी प्रमाणपत्र प्रशासनाकडे जमा करून संप पुकारला आहे. त्यामुळे महसूल प्रशासनाच्या क्षेत्रीय स्तरावरील सर्व कामकाज ठप्प झाले. निवेदनावर महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचे जिल्हाध्यक्ष श्यामसुंदर सूर्यवंशी, सरचिटणीस राजकुमार चिकटे, तालुकाध्यक्ष बालाजी बिडगर, महिला संघटक ज्योती आडागळे, विभागीय प्रतिनिधी Abhay Maske, N R Beldar, S Y Deshmane, G D Bidgar, G D Naik, Rama Raswe, M V Vitekar, G N Gore, S P Gote, N N Gajbhare, D N Lokhande आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेशी संलग्न असलेल्या परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाला परिषदेच्या वतीनं दिला जाणारा उत्कृष्ट जिल्हा पत्रकार संघ हा पुरस्कार घोषित करण्यात आला आहे. चौदा डिसेंबर रोजी बीड जिल्ह्यातल्या देवडी येथील माणिक बागेत संपन्न झालेल्या पत्रकार परिषदेच्या त्रैमासिक बैठक आणि स्वर्गीय स्वातंत्र्य सैनिक माणिकराव देशमुख स्मृती पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी या पुरस्काराची घोषणा परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी केली आहे. याबद्दल परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाचं जिल्हाभरातून अभिनंदन करण्यात येत आहे. हा पुरस्कार परिषदेचे सरचिटणीस प्राचार्य सुरेश नाईकवाडे यांच्या नेतृत्वात केलेल्या उपक्रमांमुळे तसंच जिल्हा पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी, सदस्य यांनी केलेल्या सहकार्यामुळे आणि सामूहिक सहभागामुळे मिळाला असल्याची प्रतिक्रिया जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके यांनी दिली आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
पीएचडी करणाऱ्या विद्यार्थ्यांबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी सभागृहामध्ये बोलत असताना आक्षेपार्ह वक्तव्य केलंय. एक्केचाळीस हजार रुपये मिळत असल्यामुळं प्रत्येक घरातील चार ते पाच जण पीएचडी करत असल्याचं वक्तव्य करून अजित पवार यांनी शिक्षण घेत असलेल्या समाजबांधवांच्या भावना दुखावल्या होत्या. याबद्दल परभणीमध्ये आज त्यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करून त्यांच्याविषयी निषेध नोंदवण्यात आला आहे. परभणीतल्या श्री रेणुका मंगल कार्यालयामध्ये बारा डिसेंबर रोजी दीपक पाठक यांची कन्या सौ ऋतुजा व मोहनराव कुलकर्णी यांचे चिरंजीव मंदार यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. या आनंद सोहळ्यात पाठक व कुलकर्णी कुटुंबानं लायन्स क्लब परभणी मेनच्या सहकार्यानं स्वेच्छा रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. विवाह सोहळ्यादरम्यान यापूर्वी मोठ्या मुलीच्या लग्नातही रक्तदान शिबिर ठेवलेल्या पाठक कुटुंबानं यंदा दुसऱ्या मुलीच्या विवाह सोहळ्यात हा उपक्रम राबवल्यामुळे सर्व स्तरावर त्याचं कौतुक करण्यात येत आहे. या शिबिरात जवळपास पंधरा रक्तदात्यांनी सहभाग घेतला आणि त्यांना फराळासह भोजनाची व्यवस्था करण्यात आली. या कार्यक्रमाला नितीन पारवेकर, अवी टाक, अनिल कानसुरकर, दीपक पाठक, मोहन कुलकर्णी, रवी शिराढोणकर, विजय श्रीमाळी, रुद्रवार, लालानी, जीवानी, विशाल वट्टमवार यांच्यासह दोन्ही कुटुंबाचे सदस्य आणि क्लबचे पदाधिकारी उपस्थित होते.
परभणी शहरात ऑक्टोबर महिन्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे प्रभाग क्रमांक तीन मधील अनेक गोरगरीब कुटुंबाच्या घरामध्ये पाणी शिरून संसारोपयोगी साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यावेळी धम्मदीप रोडे यांनी नागरिकांना नागरिकांसह रास्ता रोको करत पंचनामा करण्याची मागणी केली होती. धम्मदीप रोडे यांनी भर पावसामध्ये तहसील कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन घरोघरी जाऊन पंचनामा पूर्ण करून घेतल्यानंतर जवळपास सत्तर टक्के लोकांना मदत मिळाली असली तरी अद्याप तीस टक्के लोक हे मदतीपासून वंचित आहेत. म्हणून आज पंधरा डिसेंबर रोजी धम्मदीप रोडे यांनी तहसीलदारांना घेराव घालत जवाबदो आंदोलन केलं. तसेच येत्या चार दिवसात जर उर्वरित लोकांना रक्कम मिळाली नाही व राशन मिळालं नाही तर उग्र आंदोलन करण्याचा इशारा धम्मदीप रोडे यांनी दिला आहे. नवीन नवीन तंत्रज्ञानामुळे खाजगी तसंच शासकीय कार्यालयांमध्ये कर्मचाऱ्यांची कपात होतीये. त्यामुळे मनुष्यबळाची गरज कमी झाल्यानं भरती होत नाही आणि बेरोजगारांची संख्या वाढतीये. सध्या बेरोजगार हे आर्थिक संकटाचा सामना करत असून हताश आणि नैराश्याच्या परिस्थितीत आहेत. त्यामुळे पदवीधर बेरोजगारांना मासिक भत्ता द्यावा अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केली आहे. राज्यातील अकरा लाख पन्नास हजार पदवीधर बेरोजगारांसाठी आर्थिक मदतीची मागणी करणारं खासगी विधेयक आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये मांडले. अजमेर उर्सच्या पार्श्वभूमीवर भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता रेल्वे प्रशासनानं काचीगुडा मदार तसंच चिल्लीपट्टणम अजमेर दरम्यान विशेष गाड्या नांदेड मार्गे चालवण्याचा निर्णय घेतला आहे. काचीगुडा मदार ही विशेष गाडी मंगळवार तेवीस डिसेंबर रोजी रात्री साडे अकरा वाजता काचीगुडाहून प्रस्थान करणार असून गुरुवारी पंचवीस डिसेंबर रोजी एक वाजता मदारला पोहोचेल. तर मदार काचीगुडा ही विशेष गाडी रविवार अठ्ठावीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी मदारहून प्रस्थान करेल आणि तीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता काचीगुडा इथं पोहोचेल. तर मछलीपट्टणम अजमेर ही विशेष गाडी एकवीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता मछलीपट्टणम इथून प्रस्थान करेल आणि तेवीस डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी अजमेरला पोहोचेल. तर अजमेर मछलीपट्टणम ही विशेष गाडी अठ्ठावीस डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजून पंचवीस मिनिटांनी अजमेरहून प्रस्थान करेल आणि मंगळवारी सकाळी साडेनऊ वाजता मछलीपट्टणमला पोहोचेल. या विशेष गाड्यामध्ये वातानुकूलित स्लीपर तसंच जनरल सेकंड क्लास डब्यांचा समावेश असेल अशी माहिती दक्षिण मध्य रेल्वेच्या वतीनं देण्यात आली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
जिंतूर शहरात श्री नगरेश्वर मंदिर इथं गुरुवर्य वेदांत केसरी श्री रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजी यांच्या छप्पनाव्या पुण्यतिथीनिमित्त नगरेश्वर मंदिर इथं गुलाल पुष्प उधळून साजरी करण्यात आली. श्री नगरेश्वर मंदिर ते मेन चौक, पोलीस स्टेशन, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नरसिंह चौक मार्ग मंदिर अशी भव्य शोभायात्रा काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं भव्य भक्तिरिंगण सोहळा पार पडला. त्यावेळी भजनी मंडळी, आर्यवैश्य समाजातील महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक व भाविकांची उपस्थिती होती. नुकत्याच झालेल्या पाथरी नगरपालिका निवडणुकीत प्रहार जनशक्ती पक्षानं राष्ट्रीय समाज पक्षाच्या अधिकृत उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला होता. याबाबत संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांनी लेखी आदेश काढले होते. या आदेशाची माहिती पाथरी प्रमुख दीपक खुडे यांना देण्यात आली. राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचे आदेश असतानाही दीपक खुडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार राजेश विटेकर यांची भेट घेऊन पक्षाच्या आदेशाविरुद्ध जाऊन पाथरी तालुका प्रहार जनशक्ती पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा दिल्याचं पत्र स्वतःच्या लेटर पेडवर दिलं. त्यावरून बच्चू कडू यांच्या आदेशानं राष्ट्रीय कार्याध्यक्ष बल्लू जवंजाळ यांच्या सूचनेनुसार दीपक खुडे यांची प्रहार जनशक्ती पक्षाच्या पाथरी तालुका प्रमुख पदावरून तसंच प्रहार जनशक्ती पक्षातून हकालपट्टी करण्यात येत असल्याचं पत्र आज प्रहार जनशक्तीचे जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने यांनी काढले आहे. संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाला सर्वाधिक महत्त्व दिलं. शिक्षण घेतल्याशिवाय बहुजन समाजाची प्रगती होणार नाही असं प्रतिपादन न्यायमूर्ती प्रसन्न भालचंद्र वराळे यांनी केलं. पूर्णा वकील संघाच्या वतीनं उच्च न्यायालय मुंबई इथं नुकतेच नवनियुक्त झालेले महेंद्र नेर्लीकर व न्यायमूर्ती सचिन देशमुख यांच्या सत्काराचं आयोजन पूर्णा वकील संघाच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी तालुक्यातल्या न्यायिक अधिकारी यांचाही सत्कार करण्यात आला. याप्रसंगी अध्यक्षस्थानावरून बोलताना न्यायमूर्ती अनिल किलोर यांनी संविधानाचं महत्त्व आणि समाजव्यवस्था याविषयी विवेचन केलं. तर सत्काराला उत्तर देताना न्यायमूर्ती महेंद्र नेर्लीकर यांनी पूर्णा शहरातील आठवणींना उजाळा दिला. कष्टकऱ्यांचे नेते हमाल पंचायतचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाबा आढाव यांना नवा मोंढा इथं एकता हमाल युनियनच्या वतीनं आदरांजली वाहण्यात आली. याप्रसंगी कामगार नेते कीर्तिकुमार बुरांडे, रोहिदास नेटके, शेषराव सावळे, एल डी कदम, विश्वनाथ कसबे, तुकाराम कर्वे, मारुती कांबळे, संजय गवारे, अरुण सोनवणे, आतिश आगळे, बाबाराव मोहाटे आदींची उपस्थिती होती. रंगनाथ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त रंगनाथ महाराज वारकरी सेवा मंडळाच्या वतीनं आज शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. रंगनाथ महाराज स्मारक मंदिरापासून रंगनाथ महाराज समाधी मंदिरापर्यंत काढण्यात आलेल्या शोभायात्रेमध्ये स्थानिक तसंच परिसरातील भाविकांनी मोठा प्रतिसाद नोंदवला. शोभायात्रेसह रंगनाथ महाराज वारकरी सेवा मंडळानं भव्य रक्तदान शिबिराचंही आयोजन केलं. तसंच उपस्थित भाविकांसाठी फराळ आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमाचा जवळपास पाच हजार भाविकांनी लाभ घेतला. शोभायात्रा आणि सेवा उपक्रमामुळे धार्मिक तसंच समाज कल्याणक संदेश देणारा कार्यक्रम यशस्वी झाला आहे.
भारत हा सर्वधर्म समभाव जोपासणारा देश आहे. नव्या युगाचा माणूस घडत असून हा माणूस जात, धर्म, पंथाच्या पलीकडे जाणारा, सर्वधर्म समभाव जोपासणारा असायला पाहिजे, असा विचार ज्येष्ठ पत्रकार संजय आवटे यांनी मांडले. चतुरंग प्रतिष्ठान परभणीच्या वतीनं एकविसाव्या वर्षात पदार्पण केलेल्या यशवंतराव चव्हाण स्मृती व्याख्यानमालेचं दुसरं पुष्प ज्येष्ठ पत्रकार आवटे यांनी रविवारी गुंफलं. दीप प्रज्वलन प्रसंगी व्यासपीठावर डॉक्टर निलेश पवार, प्रदीप चव्हाण, गंगाधर गायकवाड, राजेंद्र गहाळ, सुनील जाधव केरवाडीकर यांची उपस्थिती होती. सुरुवातीला ॲडव्होकेट नची जाधव यांनी संत तुकाराम महाराजांची मूर्ती दोहाड देऊन पुरस्कारांना.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.